Jamner शहरातील प्रभाग क्रमांक ९ हा नवीन वसाहतीतील प्रभाग आहे. गेल्या निवडणुकीत या प्रभागाची मतदारसंख्या 3900 इतकी होती. सुमारे 200 ते 300 मतदारसंख्या वाढल्याचा अंदाज आहे. ITI colony, Oshiya Matanagar, Indira Lalwani Nagar, Purushottam Nagar, Premnagar, Govind colony, Changdev Nagar, Sevalal Nagar, Samrat Ashok Nagar या जळगाव रोड व वाकी रोडवरील कॉलन्यांचा या प्रभागात समावेश आहे. नवीन प्रभाग रचनेत काय बदल होतात यावर उमेदवारांची निश्चिती ठरेल असे बोलले जात आहे. प्रभाग रचना व आरक्षण अद्याप जाहीर न झाल्याने कोणता उमेदवार निवडणूक लढवू शकतो हे अद्याप अनिश्चितच असे आहे. गेल्या निवडणुकीत या प्रभागातून दोन्ही उमेदवार भाजपचे निवडून आल्याने नगरसेवक भाजपचेच होते. यातील प्राध्यापक शरद पाटील यांना एक वर्षे उपनगराध्यक्षपदाची संधी मिळाली. या प्रभागातील दोन्ही नगरसेवकांच्या प्रयत्नातून चांगली अशी विकासाची कामे झाल्याचे दिसून येत आहे. विकासाची कामे केल्याने निश्चितच गिरीश भाऊ आपल्याला पुन्हा संधी देतील असा विश्वास दोन्ही नगरसेवकांना आहे. गेल्यावेळी पराभूत झालेले या प्रभागातील विरोधी पक्षाचे उमेदवार पुन्हा नव्या जोमाने कामाला लागले आहेत. मतदारांशी संपर्क कायम ठेवून आहेत. बदलत्या राजकीय परिस्थितीत यंदाच्या निवडणुकीत मतदार कुणाला कौल देतात, सत्ताधाऱ्यांना पुन्हा नगरपालिकेत पाठवतात की विरोधकांना संधी देतात याची चर्चा गेल्या काही दिवसापासून Jamner शहरात व या प्रभागात सुरू आहे. Jamner नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकारण तापत आहे. प्रत्येक प्रभागात इच्छुकांचा मेळावाच भरला आहे. जो तो नागरिकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत आहे. विरोधकांना यावेळी मोठी आशा आहे की गेल्या 5 वर्षात जे झाले नाही ते आम्ही यावेळी करून दाखवू.